नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. चला व्हिडिओला सुरुवात करत असताना मी प्रथम आपणास सांगते की मी हे लाले गव्हाचे मोदक करणार आहे. उकडीचे मोदक पण आपण खातो, पण गव्हाचे मोदक पण करून बघा, 2-3 दिवस सहज टिकून जातात. हा मी सरसकट नारळ विळीवरती किसलेला आहे. देवाचा नारळ असल्यामुळे पूर्ण हा मी मोदकाला घेणार आहे, नाहीतर वरचं घेतलं आणि बाकीचं दुसऱ्या ह्याला घातलं असं होत नाही. देवाचे नारळ देवालाच वापरायचे, व्हेज जे आपण पदार्थ करतो त्यांनाच वापरायचे असतात. तर हा मी एक नारळ किसून घेतलेला आहे, अर्ध वाटी गूळ घेतलेला आहे. हे मी कलाकंद असतं ते घेतलेलं आहे, खूप चांगलं लागतं आहे मोदकामध्ये घातलं तर. आणि वेलची पावडर घेतलेली आहे. गव्हाचं पीठ मी हे जास्त घेतलेलं आहे की ह्यातले थोडे आपल्याला चपात्या करायच्या, थोडेसेच आपल्याला पीठ लागतं. तर आता हे मी पीठ मळून घेते. आधी मी 1 चमचा मीठ घालून घेतलं आहे पिठामध्ये. आता हे सर्व मी पीठ मळून घेते आणि पीठ थोडंसं घट्टसं मळायचं असतं. चपाती करा किंवा तुम्ही मोदक करा गव्हाचे, त्यासाठी हे पीठ घट्ट मळायचं असतं. तर आता हे मी पीठ जरा मळून घेते. हे बघा, आता आपण हे पीठ मळून झालं आहे. थोडंसं तेलाचा हात लावला आहे आणि आता पूर्ण असं आणि घट्टच पीठ मळलं आहे, घट्टच पीठ मळून घ्यायचं. आता हे मी पूर्ण मळून घेते. हे बघा, आता हे पीठ आपलं मळून झालं आहे. तर झाकण मारून ठेवून देऊया बाजूला आणि मग आपण हे मोदकाचं सारण करायला घेऊया. हे बघा, प्रथम मी हे कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलं आहे. हे बघा, आता आपण हे एका नारळाचं पूर्ण अख्ख्या नारळाचं मी खोबरं घेतलेलं आहे. आता हे छान असं थोडंसं परतून घ्यायचं आहे, मगच गूळ घालायचं आहे याला आपल्यामध्ये. आता थोडंसं मीडियम फ्लेम ठेवूनच परतून घ्यायचं, फास्ट केलं तर खोबरं करपून जाईल. हे बघा, तुपामुळे कसं सुगंध पण छान येतो तुपाचा यामध्ये वापरलं तर. थोडंसं असं सुकवून घेतलं ना खोबरं हे ओल्या नारळाचं की मोदक अजून 2-4 दिवस छान टिकतात हे तळणीचे मोदक. बघा, गाणं पण आहे, केले मोदक लाले गव्हाचे. तसं आज आपण गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक करू शकता आणि हे मोदक टिकतात पण. असे मोदक तुम्ही बनवून प्रसादी म्हणून पण, छोटे छोटे मोदक प्रसादी म्हणून पण इतरांना वाटू शकता.
आता हे थोडं अजून परतून घेते थोडा वेळ. हे बघा छान परतून झाले. तशी हे अर्धी वाटी गूळ घालून घ्यायचा आणि थोडीशी आग जरा अजून थोडी फास्ट करायची, कारण गूळ वितळायला हवं. एकदम पूर्ण फास्ट नाही, स्लो आणि फास्टच्या मध्ये. आता हा गूळ मी ह्यामध्ये वितळू देते. एका नारळाचं खोबरं तर अर्धी वाटी गूळ घेतलं आहे आणि थोडासा अर्धी वाटी तो मी कलाकंद घेतलं आहे. कलाकंदमुळे थोडी छान चव येते. असेल तर घालायचं, नसेल तर काय घातलं नाही तरी चालेल. आणि आपण ड्रायफ्रूट्स पण घालू शकतो, पण आता मी ते कलाकंद घेतल्यामुळे मी यामध्ये ड्रायफ्रूटचा वापर करत नाही आहे, नाहीतर मी ड्रायफ्रूटचा वापर करते मोदकामध्ये. आता हे छान असं आपण गूळ यामध्ये विरघळू देऊया. हे बघा आता हे थोडेफार खडे विरघळले, पण संपूर्ण खडे विरघळू द्यायचे. जर खडे असतील तर असं दाबून घ्यायचे. एकदम बारीक किसलं तर होतात, खडे राहत नाही, पण मी हे थोडंसं असं पटापटा जाडं किसल्यामुळे ते खडे आहेत, पण खडे असे व्यवस्थित दाबून दाबून यामध्ये घ्यायचे. खडे असे ठेवायचेच नाही, व्यवस्थित विरघळले गेले पाहिजे. करून घेते. हे बघा गुळाचे खडे ते विरघळले, तर आता आपण हे कलाकंद घालून घेऊया. कलाकंद पण छान असा एकजीव व्हायला हवा आहे, तो पण विरघळला जातो आणि खूप छान लागतात. माव्या खव्यासारखे मोदक लागतात हे मग तळणीचे मोदक. तर हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा कलाकंद पण विरघळलं. आता आपण 1.5 चमचा वेलची पावडर घेतली आहे, ती घालून घेऊया. हे बघा सुगंध वेलची पावडर टाकल्या टाकल्या भारी असा सुगंध येतो. आता हे सर्व एकजीव करूया. हे बघा छान असं आपलं हे मोदकाचं सारण झालेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि आपण मोदक करायला घेऊया. हे थंड झाल्यावरच. हे बघा आता हे पीठ व्यवस्थित आपण मळून घेऊया. हे बघा आता पीठ मळून घेतलं, त्यातला एक गोळा काढून घ्यायचा मोठासा आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता लाटून घेते. गोल लाटून घेतल्यावर नंतर आपण ग्लासाने किंवा वाटीने, तांब्याने असे आपल्याला हवे तेवढ्या आकाराचे आपण पात्या करू शकतो आणि त्यामध्ये मग मोदक बरं पडतं. एक एक गोळा करून करण्यापेक्षा असं एकदाच लाटून घेतलं ना का बरं पडतं.
हे बघा, आता मी हे लाटून घेतलं आहे. आता ह्याचे अशा आपल्याला पुऱ्या काढायच्या आहेत, ते मी काढून घेते अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बऱ्या पडतात. अशा प्रकारे मी बाकीच्या पण काढून घेते. हे बघा, आता आपण अशा ह्या पुऱ्या काढून घेतल्या आहेत. त्यामध्ये हे सारण घालून घ्यायचं. आणि हे बघा, आपण जसे उकडीचे मोदकला पाती करतो त्याचप्रमाणे अशी पाती करून घ्यायची. हे करून हे बघा, आणि अगदी थोडासा असा पाण्याचा हात लावायचा, नाही तर वरची बाजू आहे ना ती अशी ओपन होते. मग पाण्याचा हात लावला आहे मी आणि असं हे करून घ्यायचं. हे बघा, असं छान असं दिसायला पण मोदक छान दिसतात आणि खायला पण छान. अजून एक दाखवते. हे बघा, असं पातीमध्ये हे आपण सारण घेतल्यानंतर हे बघा, एक बोट आतमध्ये, दोन बोटं बाहेर आणि हातावरती आपला ही पाती अशी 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 बोटाने फिरवायची, जेणेकरून व्यवस्थित असं पाती फिरली जाते आणि मोदकांना आकार पण छान येतो. हे बघा, असं नंतर आतमध्ये दाबून त्या सर्व कळ्या जवळ करून घ्यायच्या आणि हे वरचं गव्हाच्या पिठाचं असं कसं ओपन बिपन होण्याची भीती असते, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात असं मी लावून घेते, जेण्यामुळे तो चिकटपणा होऊन जातो. हे बघा, आता अशाच प्रकारे मी बाकीचे मोदक करून घेते.
बघा आता अशा तऱ्हेने मी बाकीचे सर्व मोदक करून घेते. हे बघा छान असे आपले एका नारळामध्ये एवढे मोदक आणि अशा दोन करंज्या करून घेतल्या. हे बघा छान अशा करंज्या केल्या. आता आपण हे तळून घेऊया. तेल तापलं तसं आता आपण हे यामध्ये मोदक सोडून घेऊया. एक बाजू थोडीशी हे झाली काय, आता फास्ट गॅस थोडासा आता मीडियम ठेवूया, नाही तर ते करपून जातील. असं अलगद हे बघा आता अलगद आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. बघा गॅस फास्ट ठेवला तर ते हे होतात. आता गॅस मी मीडियम करून ठेवला आहे. तेल तापेपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा. आता हे थोडेसे गोल्डन होऊ द्यायचे. थोडा अजून गॅस मीडियम कर. हे बघा आता हे आपण भाजले गेलेले आहेत, काढून घेऊया. हे बघा छान भाजले गेले. आता हे आपण काढायचे, तळणीमध्येच काढून घ्यायचे, जेणेकरून तेल आहे ना हे निथळलं जातं. हे बघा आता अशा तऱ्हेने हे बाकीचे पण मी करून घेते. बघा एका नारळाचे भरपूर असे मोदक होतात. आता हे मी बाकीचे तळते. हे बघा मीडियम फ्लेमवरती किती छान असा सुरेख कलर येतो. तळल्यानंतर मोदक इतके जड होतात ते.
आणि आपण ते बुडाला असं ते शेंडी असते मोदकाची, तिथे आपण पाणी लावलेल्यामुळे मोदक असा निघत नाही. नाहीतर जर पाणी लावून तुम्ही हे केलं नाही ना तर इथून ओपन होतं, त्यामुळे थोडासा पाण्याचा बोट लावायचा. तांदळाच्या पिठाचं तसं होत नाही, पण मग हे गव्हाच्या पिठाचं ओपन होतं. पाणी लावून तळलं तर छान तळले जातात. हे बघा सर्व मोदक आणि ह्या दोन करंजी, करंजी पण बघा कशी छान अशी फुगते. अशा प्रकारे तुम्ही करंज्या पण केल्या ना, त्याला आमच्यामध्ये नेवऱ्या म्हणतात, नेवऱ्या. तशा तुम्ही केल्यात ना तरी पण छान होतात, अशा छान अशा फुगल्या जातात. चला आता आपले हे सर्व झालेले आहेत, आपण काढून घेऊया. हे बघा मंडळी, छान असे आपले मस्त लाले गव्हाचे तळणीचे मोदक तयार होतात आणि खूप छान लागतात अशा प्रकारे. आणि बाप्पाला हे गव्हाचे मोदक पण आवडतात. आपण नक्की करा अशा प्रकारे लाले गव्हाचे तळणीचे मोदक. हे बघा म्हणजे छान असे आपले लाले गव्हाचे तळणीचे मोदक झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.